लष्कर पाणी पुरवठा येथे शालिनीताई भडके रामटेकडीतल्या लोकांसाठी, नागरिकांसाठी पाण्याच्या प्रश्नासाठी ताई तुम्ही उपोषणाला बसलेले आहेत. अधिकाऱ्यांनी तुमच्यासोबत येऊन चर्चा केली, नक्की काय तुमच्या मागण्या आहेत आणि अधिकाऱ्यांनी तुम्हाला काय आश्वासन दिले?
त्यांच्या संघ मी वर्षापासून पत्रव्यवहार करते, वारंवार भेटते त्यांना, आंदोलन ठेवले मोठे मोठे, आपल्या कार्यकर्त्यांना ऑफिस फोडलं परी त्यांना काम नाही केलं. मग मी काल त्यांना लेटर देऊन हे घेऊन परमिशन घेऊन मी आमरण रामटेकडी प्रभागामधल्या आहेत, रामटेकडी एरियातल्या मागण्या आहेत आपल्या.
कुठल्या भागातल्या मागण्या आहेत तुमच्या? काय मागण्या?
पाणी त्यांना नागरिकाला पाणीच नाही, पाण्याच्या लय समस्या आहे तिथं, पाण्याचा प्रश्न त्यांनी सोडवला पाहिजे. आणि मी आमरण उपोषणाला बसले, त्यांचा एकदा पाण्याचा प्रश्न जवळ सुटत नाही तोपर्यंत मी काही इथून उठणार नाही.
किती दिवसापासून तुम्ही अर्ज वगैरे करता त्यांना?
आता सरासरी वर्ष झालं, वर्ष होऊन गेलं अर्ज व्यवहार करून त्यांना, आंदोलन ठेवले, त्यांच्याच्याने काही कामं होत नाही, ते काही लक्ष देत नाहीत. काम चुकारपणा सगळ्या अधिकाऱ्यांचा आहे तिथं. आणि रामटेकडीच्या भागामध्ये शेजारीच खेटून टँकरचा पॉईंट आहे, तिथं एवढं पाणी वेस्ट जाते, एवढं वेस्ट जाते, त्यांना वारंवार त्याचे अपडेट पाठवून सुद्धा तरी ते दुर्लक्ष करते, ते काही लक्ष देत नाहीत आणि ते काही काम करत नाहीत. आता माझी कॅपॅसिटी सकाळ धरणं बसली मी 11 वाजल्यापासून, तर एवढे काही बोलण्याची माझी कॅपॅसिटी नाही आहे, मी गळून गेले फार, तर मी ह्याच्या पुढे बोलणार नाही. पण मी माझं उपोषण सोडणार नाही, जोपर्यंत हे पाण्याचं काम करत नाही तोपर्यंत मी इथून काही उठणार नाही.
बरोबर. तात्या आपल्या सोबत आहेत. तात्या, काय नक्की अधिकाऱ्यांनी काय तुम्हाला उत्तर दिले?
अधिकाऱ्याचं काय, अधिकारी फक्त काम करतो, काम होऊन जाईल, काम करतो, हे टोलाटोलीचे उत्तर देतो. ही सारे काम कुचर अधिकारी आहेत. आता ज्याला अधिकाऱ्याला आम्ही ज्याला ये म्हणतो खाली, त्याचं त्याला सांगते की त्याची तब्येत ठीक नाही. मग त्याची तब्येत ठीक नाही तर त्यांना दवाखान्यात जावं ना, ऑफिसला येऊन काय त्यांना काय हाजरी भरायला आला काय? तर त्यांना फुकटच्या पगारी मिळतात, त्यांना लोकांशी काही घेणं देणं नाही. काम चुकार अधिकारी आहेत ही पूर्ण. यांना जनतेच्या जीवनाशी खेळ चालू केला यांना. यांना कसं आहे, कारण आपला पक्ष प्रस्थापित नसल्यामुळे यांना कसं वाटतं की आपण चला काय यांचे काम, काय यांचे काम, ज्यावेळेस त्यांच्या
पक्ष प्रस्थापित नाही म्हणजे बाळासाहेब आंबेडकरांची धसकी यांना नाही असं तुम्हाला म्हणायचं?
मग तो तसं झालं ना, कारण वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष यांची बाळासाहेबांची यांना धासकी भरली नाही ना अजून, त्याच्यामुळे ही उत्तर टोलाटोलीचे देते. तर कारण यांना जर आपल्या पक्षाची भीती असती, बाळासाहेबांची भीती असते आणि खरोखरच हे जर अधिकारी सक्षम कार्य करण्यात असते तर यांना वर्षापासून आम्हाला झुलवत ठेवलंच नसतं, कामाची पूर्तता करून दिली असती. कारण यांना कामं करायचे नाहीत, कारण आम्ही आंदोलन केले की तेवढ्या पुरतं येतात खाल्ले अधिकारी, ही करा ती करा, आम्ही लिखी द्या, लिखी देतो, ही देतो. आता म्हणते 8 दिवस लागले. अरे तुम्हाला वर्षात करणं झालं नाही तर 8 दिवसात कुठल्या बेसवर करणार आहो? हा, मग मला सांगा आता याच्यापेक्षा आम्ही पुढलं काय करावं? उद्या 2-3 दिवसाला एक आंदोलन करून टँकर पॉईंट बंद करतो. म्हणजे मग
याच्या अगोदर तुम्ही याच संदर्भामध्ये न्यूज आली होती की वंचितच्या कार्यकर्त्यांनी ऑफिस फोडलं होतं, हेच ऑफिस फोडलं होतं, नक्की काय तो विषय याच सोबतच होता का?
मी त्या कामाच्या बाबतीत त्या ऑफिस जी माझ्या कार्यकर्त्यांनी तोडलं ना, त्या टायमाला हाच विषय होता की अधिकारी जाणून बुजून आपलं काम करत नाहीत. मग कार्यकर्त्याला काय आपल्या समज निघाली नाही, त्याच्यामुळे ते ऑफिस रागाच्या भरात त्यांनी ऑफिस तोडलं. बरं, ऑफिस तोडल्याच्या नंतर सुद्धा ह्या अधिकारी लोकांना शरम वाटली नाही की बाबा त्यांचं कामाच्या पूर्ततेसाठी त्यांना ऑफिस तोडलं तर आता आपण यांचं काम करून द्यायला पाहिजे. तरी सुद्धा यांना दखल घेतली नसल्यामुळं आमच्या शालिनीताईंना आज विचार केला, मी मरायला घाल राहील की मी आमरण उपोषण करणार आहे, तवर तर यांना प्रशासनाला ह्या जाग येईल.
बरोबर. जर काम अजून जरी त्यांनी काम नाही केलं तर याच्यानंतर तुमचं काय पुढचं पाऊल काय असणार?
याच्या पुढचं पाऊल म्हटलं तर मग या अधिकाऱ्याचे डोके फोडणे, यांना उलट करून टांगणे, याच्या व्यतिरिक्त दुसरा पर्याय माझ्याकडे आता राहिलेला नाही.
बरोबर. या पाण्याच्या मागण्याबरोबर अजून काय तुमच्या दुसऱ्या इतर मागण्या आहेत आणि किती वर्षापासून तुम्ही यांच्या पाण्याच्या मागणीसाठी तुम्ही अर्ज करता?
अहो मला सांगा, आज रामटेकडी भागामध्ये एक टँकर पॉइंट आहे, त्या टँकर पॉइंटवरले मी यांना वारंवार अपडेट देतो की लाखो लिटर रोज पाणी वायाला जाते, ह्याचा विचार का करत नाहीत? आज मला सांगा, तुम्ही रामटेकडीमध्ये टाकी पाण्याची असताना रामटेकडीच्या नागरिकांना पाणी यांच्याच्यानं देऊ शकत नाहीत. ही पाणी वायाला गेलं तरी चालतंय, पण ही जनतेला पाणी द्यायचं नाही ह्यांची इच्छा झाली. मी यांना कितीतरी वेळी सांगितलं, तुमच्या टँकर पॉईंटचं पाणी एवढं वायाला जातंय ना, तर तुम्ही एकच काम करा, सेन्सर बसवा. सेन्सर बसवणं झाले नाहीत, ते रस्त्याचं पाणी जे वाहतंय रोडला ते कुठंतरी फॉरेस्टला काढा. आता यांच्या इंजिनियरनं म्हणले मला फॉरेस्टला काढून दिलं, इंजिनियरनं तो फोटो पाठवला, मला अमान्य झाला. मी त्यांना रिटर्न फोटो पाठवला की फॉरेस्टचा नाला काढला कुणीकडे, पाणी चाललंय कुणीकडे, मग तुम्हाला इंजिनियर केलं कुणी? तुम्हाला इंजिनियर केलं कुणी? तुम्हाला जर साधं पाणी कुणीकडे वळणाला जाते का कुठं रोडला जाते ही जर कळत नाही तर इंजिनियर म्हणून तुम्ही या पदावर राहूच नका ना. हा, तुमची नियुक्ती इंजिनियर करणारा कोण होता? हा, आणि तुम्हाला नॉलेज नाही ना याच्यातलं, मग तुम्ही काटले कामं करता? हा, तुम्ही सांगता की आम्हाला किंवा त्या ह्याच्या मार्फत झालं, मग जगताप साहेबाचा विषय काढला त्यांना, जगताप साहेबाकडून झालं, मग आमचं काम, आमचं जगतापला काम नको आहे का करायला? तुम्ही आमच्या जगताप साहेबावर कानावर घातलं का आमच्या कामाची मागणी? काहीच घातली नाही. घातली असती तर जगताप साहेबाकडून आम्हाला काहीतरी नाही मिळाला असता ना, नाही तर जगताप साहेबाला आम्ही जॉब विचारला असता. आज तुम्ही तुमच्या नरड्यावर आले की तुम्ही जगताप साहेबाचा विषय पुढे काढता. हा, मग तुम्ही हा जर विषय तुम्ही जगताप साहेबाच्या कानावर घातला असता तर आम्हाला मागच काम करून मिळालं असतं.
त्या अधिकाऱ्यांनी सांगितलं की ह्या ज्या काही तुमच्या मागण्या आहेत त्या लेखी पुराव्यामध्ये द्या, म्हणजे याच्या अगोदर तुम्ही लेखी पुरावे दिले नाहीत असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे.
यांच्याकडं टोटल लेखी पुरावे दिलेले मी यांना कागदोपत्रानुसार आज दाखवलेले आहेत. आणि यांना रामटेकडीच्या टँकरचं मी यांना एकच सांगितलं की रामटेकडीमध्ये जेवढे अधिकृत टँकर आहेत त्याचे मला नंबर द्या. हे नंबर सुद्धा देत नाहीत, कारण यांचा तिथं काय होतो माहितीये का, अधिकारी टँकर की खरोखरच महानगरपालिकेला अत्यावश्यक पाणी म्हणून वापरल्या जातं, किती टँकर आहेत त्याच्यातून 2 नंबरचे टँकर किती चालतात, कारण 2 नंबरच्या टँकर कडून यांना हप्ते मिळतात, त्याच्यामुळे 2 नंबरच्या टँकरचे मला काय नंबर सांगत नाहीत, अधिकृत किती आहेत हेही सांगत नाहीत. म्हणजे ही अधिकारी एवढे कामचुकार झालेत यांना घेणं देणं नाहीये, जनतेला पाणी मिळेल न मिळेल, वार्डात काय चाललंय काय नाही, यांना फक्त यांच्या नोकरीचा पगार मिळावा, यांना 2 नंबरचे पैसे कोण कोणाकोण आणून देतं हे फक्त याच्यावर यांचे लक्ष नाही, दुसरं यांच्या पुढं काही राहिलेलं नाही.
बरोबर आहे. मगाशी तुम्ही बोलताना सांगितलं की मी जो काही टँकर पॉईंट आहे तो बंद करणार आणि टँकर फोडणार आहे, त्याच्याबद्दल काय माहिती?
हो, मी माझे जर आता सेन्सर, यांचं सेन्सरचं आता मी एवढे दिवस ऐकत आलो, आता सेन्सर ज्यांना जर नाही 4 दिवसात सेन्सर नाही बसले तर मी परत अजून टँकर पॉईंट बंद करतो आणि मला यांना ते नंबर द्यावे किंवा अधिकृत टँकर एवढे आहेत, बिना अधिकृत एवढे आहेत, हा हे जर दिले तर मी करणार नाही, नाही दिले 4 दिवसाची मुदत देतो, 4 दिवसाच्या नंतर मग अजून मी टँकर पॉईंट बंद करतो.
रामटेकडीतल्या कुठल्या भागामध्ये काय कामं करायचे?
अहो, रामटेकडीमध्ये प्रभाग 42 मध्ये पाण्याची एवढी समस्या आहे, एवढी समस्या आहे. आज विठ्ठल रुक्माई मंदिराचा मागचा भाग घ्या, तुमची शाह वस्ती घ्या, तुमची सोनार वस्ती घ्या, जामा मस्जिदच्या समोरचं रामनगरची जी तुमची रेल्वे लाईन आहे ती घ्या, हा ते मगरीनबाई चाळ घ्या, यांना वारंवार यांच्याकडे लेखी पत्र दिलेले आहेत, माझ्यापाशी प्रूफ आहे त्यांचे. यांना आम्हाला ज्यावेळेस 1 वर्षापाशी आम्हाला असं मागितलं, आमचं ज्यावेळेस पक्षाच्या वतीने मी मोठं आंदोलन घेतलं त्या टायमाला यांना आम्हाला लेखी स्वरूपात दिले की आम्हाला 12 ते 15 दिवसाचा टाइम मागितला. पण आमच्या महिला आघाडीच्या अध्यक्ष, पुणे शहर अध्यक्ष अनिताताई चव्हाण यांना 1 महिन्याचा टाइम दिला, तरी सुद्धा ही वर्षापासून यांच्याना काम होत नाही, तर यांची पात्रता काय आणि काय यांची गॅरंटी की आता आंदोलन मागं घ्या म्हणते, उपोषण मागून ताईला म्हणतात की तुम्ही मागं घ्या, आम्ही कामं करतो. तुमच्यावर काय विश्वासच नाही राहिला ना, मग तुमच्या वरिष्ठाशी बोलायला बोलवा आमच्यापाशी, कारण तुमच्यावर आमचा विश्वास राहिलेला नाही.
बरोबर. शेवटचा प्रश्न येत आहे, आता हे तुमचं उपोषण किती वेळ चालणार आहे आणि त्याचं काय नक्की पुढची रूपरेषा काय असणार?
जोपर्यंत रामटेकडीचा पाण्याचा प्रश्न सोडवत नाहीये तोपर्यंत मी इथून उठणार नाही आणि माझं आमरण उपोषण चालूच राहील.
बरोबर. आपण बघितलं की हे जे काही भडके दाम्पत्य गेल्या अनेक वर्षापासून रामटेकडी भागामध्ये काम करताना दिसते, ते आज लष्कर पाणी पुरवठ्याचे जे काही कार्यालय आहे हडपसरमध्ये, वानवडीमध्ये, त्या कार्यालयाच्या समोर पाण्याच्या मागणीसाठी आमरण उपोषणासाठी बसलेलं आहे. आपण बघू की अधिकारी कुठपर्यंत त्यांची दक्षता घेतात आणि कधीपर्यंत त्यांचं जे काही अडचणी आहे, जे काही मागण्या आहेत त्या पूर्ण करतात. मी megharaj gaware, क्रांती न्यूजचा संपादक. तुम्ही बघत होता kranti news. धन्यवाद.